जाहीर सूचना, जाहीर सूचना, जाहीर सूचना. संगमनेर नगर परिषदेच्या वतीने संगमनेर शहरातील तमाम महिला भगिनींना कळविण्यात येते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज स्वीकृती, वितरण व नोंदणी विशेष शिबिर शुक्रवार दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीस व शनिवार दिनांक तेरा जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेनऊ ते सायंकाळी साडेसहा वाजेपर्यंत आयोजित करण्यात आले आहे. तरी आपले ऑनलाईन व ऑफलाईन अर्ज भरण्यासाठी अर्जात नमूद कागदपत्रांसह उपस्थित राहावे व मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा ही नम्र विनंती. शिबिराचे ठिकाण नगर परिषद शाळा क्रमांक नऊ, जनता नगर, तसेच मौलाना आझाद हॉल, लक्ष्मीपुरा, तसेच सी एल सी केंद्र, नगर परिषद प्रांगण. ह्या शिबिराची माहिती परिसरातील सर्व महिला भगिनींना द्यावी ही नम्र विनंती. धन्यवाद. राहुल वाघ, मुख्याधिकारी तथा प्रशासक, संगमनेर नगर परिषद.